ये देख लो. आहा हा, कैसा है गाइस, एक ही नंबर. बघा इकडं.
हाय हाय. गोटा.
हे बघा, हे फुल आहे गाईज त्याचं. शेंगा पण आहेत. हाय गाईज, सचिन भाऊ आम्ही आलतो बघा फिरायला, तर आम्हाला येईल गाईज. हे बघा, याला शेंगा पण आहेत. आपल्याला माहीत नाही काय यायचं आहे म्हणून, पण बघा गाईज, शेंगा बी आहेत, फुलं बी आहेत. बघा, हे हळद आहे बघा, आपली नाही, दुसऱ्याची आहे गाईज. तेव्हा सचिन भाऊ तिकडे गेले त्या झाडावर. तुम्हाला दाखवतो एक मिनिट गाईज, काय याचं झाड आहे बघू. गोट्याच आहे म्हणतात गाईज, गोटे, बिबवा म्हणतात, बिबवा आमच्या इकडे. तर चला, आपण चाललो गाईज. तो फाइनल गाइस, अपन आ चुके हैं सचिन भाई के पास. ओ गाइस, झाड़ तो इसका है, देख लो. क्या बोलते हैं उसको? बिबवा बोलते गाइस.
बिबा बिबा.
देखते हैं जो ये कच्चे कच्चे टाइप का है गाइस. तुम्हारे इधर क्या बोलते हैं उस कमेंट में जरूर बताना गाइस.
इसको बिबा बोलते हैं हमारे, बिबा गोटा.
ओ गाइस, इधर से पीले हो गए गाइस, पक गए वो गाइस.
ये तोड़ी.
पूरी तरह पक गए, ये देख लो. और ये खाने, इसको खाते हैं गाइस हमारी तरफ. सचिन भाई, हाय कर दो.
हाय.
देख लो गाइस, सचिन भाई कितना ऊपर चला गया. एक मिनट, हाँ गाइस, ये देख लो, ये देख लो सचिन भाई.
खाने के लिए आओ, ये तोड़ी.
ये देख लो. आहा हा, कैसा है गाइस, एक ही नंबर. तो चलो गाइस, इसको तोड़ लेंगे.
इसका खाना.
तो जो नए लोग हो, चैनल को लाइक, सब्सक्राइब, शेयर ठोक दो गाइस.
गाइस, जल्दी जल्दी कर दो.
और फिशिंग के वीडियो भी डालेंगे गाइस, इस पे फिशिंग के डालेंगे, सब तरह के डालेंगे, कॉमेडी वीडियो सब सब. तोड़ रहे गाइस, देख लो. आहा, कैसा है गाइस, नाद करते काय, येणंच लागतं बिबवा खायला गाईज. काय आणलं नाही का रे टाकायला?
आता आपण दोन त्या संग लागणार रे.
खाली वाकवून थोडं. आज शनिवार है गाइस, तो ले जा रहे हम गाइस. गाइस, बहुत बिबवा है गाइस, हमारी तरफ बिबवा बोलते, तुम्हारी इस तरफ क्या बोलते क्या मालूम गाइस. यहाँ पे नीचे रख देता गाइस, ये देख लो कैसा है, नाद करते का ये देख लो. इसका डोले में जाने, जो आँख में जाता है ना, तो क्या होता है रे सजा?
अब
अंधा होता है, ऐसे बोलते हैं हमारे इधर.
अंधा हो जाता है आदमी इससे आँख में जाए.
खाली वाको थोड़ा, खाली वाको, खाली वाको. ये देख लो गाइस, सचिन भाई.
इस साइड में है गाइस दो चार, इसको ले लेंगे. और एक बताता तुमको, चल जान दो गाइस. किती तोड़े रे?
ते खाल्ले मी टाकले.
तो चलो गाइस, चलो अब सचिन भाई आ जाएंगे नीचे और हम जाएंगे घर तरफ. इधर तालाब है गाइस, इस तालाब में आज जाले डालेंगे.
मच्छा पकडेंगे आज, मच्छा.
मच्छा पकड़ते हैं गाइस, मछुआरे हैं हम, मछुआरे, मच्छी वाले बोलते हैं ना. तो फाइनली गाइस हमने ले लिया तोड़ के बिबुआ.
अरे लय बिबेत मोदी.
बहुत है बोल रहे सचिन भाई ऊपर.
हो, वयर लय रे मोदी. टाकू खाली मोदी.
टाके नका.
पण येत त्याला त्याला खाली पा.
बिबे घेऊन आलोत बघा.
हे बघा, तुमच्यातले मित्रांनो कोणी कोणी खाली बिबे सांगा. हे पहा, दोन हात पॅक झाले आपले मस्त. ह्या हिंड्याला धरणाच्या काठानं आम्ही त्या काठानं चालू आहे आमचं हिंडणं फिरणं मस्त.
हे बघा धरण. खूप मोठं धरण आहे गाईच.
खूप मोठं धरण आहे.
तर चला बिबे घेऊन आपण जात आहोत घरी. तर बघू लेकरं काय म्हणतात.
चला याचं एकच रिएक्शन काय होतं बघू आपण गेलो. आमचा कान भाऊ अलीकडे काय ते तोडायला इकडे.
हे बघा गाईच, पायंदरी चालताना बघा हे कसं आहे, गवतारातून चालत व्हायचं. जिंदगी की रीत है के बाद जीत है. तो फायनल गाईच
याला पण आम्ही आता भात पण करतो, तुम्हाला ते दाखवतो मित्रांनो.
मस्त तर याला नंबर एक बनवत चालत असलं उपासाला तर आपण याला तुम्हाला भाजून बी दाखवतो गाईच. ते बघा कानूभाऊ येत आहे पळत.
कान भाऊ कसा पळते पा, कान भाऊ लांबून पळते आमच्याकडे पा.
ते बघा कानूभाऊ पळत येत आहेत.
मवळ नाही कान भाऊ, कान भावाला मवळ नाही, कान भाऊ आम्ही दुसरं आणलं पाहिजे काय आणला याला हात लावून नको, अंगाला होतंय.
मवळ कानूभाऊला खायचे होते मवळ, तर आम्हाला काय मवळ घावलं नाही गाईच, तर आम्ही आणले बघा गाईच.
दाजी दाजी दाजी.
तर बघा सचिन किरण कानूभाऊकडे देऊ दे.
उपासाला जमत काय काय ते पाहिजे माहीत नाही आपल्याला. जर काम त्या अभिषेक आता जर तुया हाय काय कान भाऊ आता जर.
कानूभाऊ बघा, कानूभाऊ हाय म्हणा.
हाय हाय हाय.
बघा इकडं
आणि आम्ही आणलेत बघा बिबे आणि बिब्याचे फुलं. हे बघा, एक पडला हे.
कानूभाऊ याला खातात का?
खातात खातात, लय भत लागते.
बघा लय भारी लागते. तर आपण बघू, आम्हाला आहेत शनिवार तिघाला पण.
सोमवार ते.
सोमवार सोमवार गाईज, आज सोमवार आहे.
म्हणून काही मिळणार आम्हाला माहित बी नाही, खात नाही उपासाला खातेत का नाही.
चालतंय का नाही उपवासाला ते आम्हाला आणि काही ठाऊक नाही.
हम्म.
तर आम्ही चाललोत बघा, आमच्या खोपड्या धरण आहे.
आमच्या घरी आम्हाला मिळाला
तर बघा हे खाली बघा कसा चिक्कोल आहे.
पाणी कमी झालेलं.
बघा लाइटिंग बी चालू आहे बाहेर आहे बघा. बघा किती अडचण आहे बघा.
नाही. आणि हे गेले ते महुराला आणि हे आणले
बिव
बिबो आम्हाला नाही सापडले मवळ.
बिबे.
आम्ही म्हणजे काही ना काही आम्ही आम्हाला उपाध्या पाहिजेत, काही ना काही कामधंदा आम्हाला नसलं तर करमतच नाही.
हम्म.
जे नवीन असतात ते
चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा फटाफट.
कॉमेडी बी व्हिडिओ भेटणार काय त्याच्या बघायला.
आणि मग कानभाऊ काय करायला ते बी बघा.
काय काय ना तिचे भर नको उतरत ते.
उतरतंय उतरतंय.
हे उत्तर बेकार पडते.
नाही.
लय म्हणजे फोड झालं मग काय हे सगळं माय खायचं काय खाता येते इकडे.
निघत नाही ते गाई त्याचा. बिबा उतलेवर लय आग होती बाईच.
उचल्यावर काही कमी आग होत नाही त्याची.
नाही.
लय म्हणजे विचार नाही बाबा, मग ते जाय सडतं नाही सडतंय ते.
बापू.
काय माणसाचं बापूची नाही बघितलं फोटो बघा काय.
हे बघा. तर जे नवीन असतात ते चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर ठोका. चला बघूया बिबा जमते का नाही उपासाला.
दोस्त काय काय पाय ना आपण काय केलं तर आज 3 वर्ष जाण का पोळ्या केल्या पोळ्या आपण पोळ्या यायच्या मामी.
तर चला बघूया गाईच.
काय मोठी.
हा उपास जमतो ना?
तर गाई जे उपासाला जमत नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय. बघा बघू आम्ही आलो ते बिबी आहे. तर बघा त्याचे गोटी आलं काढीत आहेत. हे बघा,
आणि गोटा.
हे बघा, हे फुल आहे गाईत त्याचं.
फुल लय भात लागतंय खायला.
कसं लागतंय कानू भाऊ?
लय भात लागते. आता आम्ही खाऊन बी दाखवतो.
कानू भाऊ कसं करते दाखवा ते.
हे असं.
त्याला तसं फिरवायचं गाईच. तिकडे गोटा इकडे हे लय होतं ते गाईचे.
हं. लय.
पूजा बाळ हाय कर, हाय कर.
हाय कर ना, हाय कर ना, बाय कर ना.
Bye bye.
हे बघा गोटे गाईच, ज्याचे पाय चिरले ना त्यात गरम करून तेल सोडायचं याचं, राहून जाते. हा बिबुआ, हा कसं दिसायला गाईच बिबुआ.
भाजी.
तर फायनली पुरे झाले का तोडणं? हो.
तेवढी आई वाटता गप्पड गप्पड आई.
तर चला गाईज भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय.
हं, बस झाले बाळा, बस ना.
हो.
ते.
तर गाईज बघा पूर्णपणे बिबी बघा कसे टाकलेत काडीमध्ये. आता याला आपण ह्या जाळावर भाजणार आहोत. त्याला भाजून खायचं. बघा हे बघा आमचा गोलू दादा बघा काय करतो, त्याच्या हातात काडी आहे गाईच. रोम रोम भाईयो. चला बिबवा भाजवायला तयार करू गाईच. आपण आहार केला बघा नेमकाच काड्या टाकून. आडू नको.
तर गाईज, याला दिला आपण आरावर ठेवून बघा, जाळावर. पाय नको लावू रे, बरं का बैल. बैल दादा, गोलू दादा म्हणतो आम्ही त्यांना. छेमुली पुचा एकदा, व्हिडिओमध्ये छेमुली दिसते मग. आता छान दिसते बघा मामा बाळ. डॉन हे डॉन, माशाचा डॉन. पूजा बाळ बी येते गाईज कोणी बघा. गाईज, खायला खूप छान लागते गाईज. पूजा बाळ बोलते सबको बोलते गाईज, नाद करते काय पूजा बाळाचा. तर गोळून आम्ही बघत आहेत वाट, कवा भाजतात म्हणून.
नरम होऊस भाजतात.
बघा आमचा गोलूदा. गोलू दादाची पैचान मोठी. डना. सुंदर्या सुंदर्या. ते बघा हे गाईज बिबियाकडं. त्याला जास्त करून काही आरच फाटतात, पण आपल्याकडे आर नाही, त्यासाठी आपण त्याला जाळात भासायलो. ला ला ली ला ली ला ली ला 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 ली ला ली ला. डान्स मार पूजा बाळ एक. धुम्म चाले मार डान्स. पूजा माझा मूड नाही ठिकाणी हो गाईज. भाजणं चालू आहे गाईज. कसं आहे जाळामध्ये? माग सरक बाळा, माग सरक, माग सरक, माग सरक, माग सरक. हा, कसं आहे गाईज नजारा? इकडं धरण बी आहे गाईज. भाजणं चालू आहे गाईज बिबवा. हा हा हा. पूजा बाळ हाय कर. पूजा बाळ नाराज आहे गाईज. गोलू दादा बघा आमचा. हे पूजा बाळ, हे बिबी आपले भाजणं चालू आहेत. काही भाजले गाईज, काही भाजणं चालू आहेत. अरे पारे ग, बिव्याने केला या वारे ग. भोंगळी बघा आमची.
तर चला गाईज, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए bye, thanks for watching guys. आणि खायला टेस्ट तर एक नंबर लागते गाईज. याचा नाद खुळा आहे, नाद खुळा. तुम्ही कधी घरी उपाय करून बघा गाईज असा आणि खाऊन बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय.